नमस्कार, स्वागत आहे नूतनची रेसिपी आणि vlogs YouTube चॅनलवर. आज आपण मिक्स व्हेज पुलावची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी साहित्य काय काय घेतलेलं आहे बघून घेऊ. अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे अख्खा, 3 मध्यम आकाराचे कांदे, 1 मोठा टोमॅटो, 200 ग्रॅम पनीर, 1 वाटी हिरवा वाटाणा, 1 मध्यम बटाटा साली काढून घेतलेला, 1 वाटी बीन्स, 1 वाटी गाजर, 1 वाटी फ्लॉवर. सर्व भाज्या कट करून मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. 1 चमचा तूप, 4 मोठे चमचे तेल, 2 चमचे दही, 2 चमचे बिर्याणी मसाला, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा हळद. खडे मसाले घेतलेले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. हिरवी पेस्ट बनवण्यासाठी अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी पुदिना, 2 कांडी लसूण, 2 इंच आलं आणि पाणी घेतलेलं आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे, गरम करून उकळून. ही रेसिपी माझ्या मम्मीने बनवलेली आहे. आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. आता आपण कृती बघून घेऊ. छोट्या कढईमध्ये तेल गरम करायचं आहे. आपल्याला जे पनीर आहे ते सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. जर आपल्याला रात्री स्वयंपाक बनवण्यासाठी कंटाळा आला असेल, भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर आपण पुलाव बनवू शकता. खूपच चमचमीत असा हा पुलाव होतो. आपलं पनीर तळून झालेलं आहे आणि हिरवी पेस्ट आपण बनवून घेतलेलं आहे. आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण पुलावला फोडणी देऊ. कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर उभा चिरलेला कांदा हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल प्लीज सबस्क्राईब करून घ्या.
कांदा परतून झालेला आहे. त्यानंतर आपण जी हिरवी पेस्ट बनवलेली आहे ती पूर्ण टाकायची आहे. तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. जर यामधील आपल्याला कोणती भाजी आवडत नसेल ती स्किप करू शकता. कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हिरवी पेस्ट परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपले जे पावडर मसाले आहेत ते टाकून घेऊ, तेही परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण भाज्या टाकून घेऊ. बटाटा, गाजर, फ्लॉवर, बीन्स. ह्या भाज्या शिजायला थोडासा टाईम लागतो, त्यामुळे आपण ह्या भाज्या आधी टाकून घेऊ, थोडंसं परतून घेऊ. भाज्या परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला हिरवा वाटाणा टाकायचा आहे. त्यानंतर दही चांगलं मिक्स करून घेऊ. भाज्या ज्या आहेत त्या आपल्याला मीडियम गॅसवरच परतून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर अर्ध लिंबू पिळून घेऊ. आपल्या भाताला लिंबाने छान टेस्ट येते आणि भातही मोकळा सुटसुटीत होतो. लिंबू टाकल्यानंतर देखील थोडंसं मिक्स करायचं आहे. तांदूळ धुवून 5 ते 10 मिनिटे ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण इथे तूप टाकून घेऊ. त्यानंतर आपल्याला स्वच्छ धुतलेला तांदूळ टाकायचा आहे त्यामध्ये. तांदूळ टाकल्यानंतर परतून घेऊ आपण चांगले. पनीर आपण नंतर टाकणार आहोत, कारण की तांदूळ परतताना पनीरचे जे तुकडे आहेत ते तुटू शकतात. आता आपल्याला पनीर टाकायचं आहे. पनीर मिक्स करून घेऊ. त्यानंतर टोमॅटो देखील आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. त्यानंतर आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. जेवढे तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या दुप्पट थोडंसं पाणी काढून ठेवायचं आहे. शक्यतो गरम पाणीच यूज करा.
पाणी टाकल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला जो भात आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे. 5 मिनटं आपल्याला मीडियम गॅसवर ठेवायचे. त्यानंतर पुन्हा एकदा भात आपल्याला चेक करायचा आहे, मिक्स करून घ्यायचा आहे चांगला. त्यानंतर मग बारीक चिरलेली कोथिंबीर तीही मिक्स करायची आहे. त्यानंतर आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि झाकण ठेवून भात शिजेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सोबत दह्याची कोशिंबीर, लिंबू, खूपच छान लागतं पुलाव. नक्की बनवून बघा आपण. Thanks for watching video. Like, share and comment. Bye bye.